राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगाव उपबाजार आवार विंचूर तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज पहिल्या सत्रामध्ये छप्पन्न वाहनांची आवक ही आली होती. उन्हाळी कांदे सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज विकले आहेत. तर सुपर क्वालिटीच्या कांद्याच्या एक लॉटला एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव निघाले आहेत. तर विंचूर येथे आठ हजार आठशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मुंबई येथे शहाण्णव कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.